नमस्कार. आजचा विषय आहे आपल्याला घरच्या घरी अशुद्ध पाणी शुद्ध कसं करता येईल. गढूळ पाणी न पिता किंवा त्याच्यापासून बचाव करता घरातल्या घरात असलेले उपाय. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये पूर येतो. पावसाळ्यामध्ये जिथे खूप पाऊस पडतो तिथे प्यायला चांगलं पाणी मिळत नाही, ही दुर्दशा आहे. कोकणाचं उदाहरण घ्या किंवा जिथे जिथे विदर्भातलं उदाहरण घ्या, खूप पाऊस पडून सुद्धा चांगलं पिण्याचं पाणी मिळत नाही. दुर्गम भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये जिथं लोकसंख्या मर्यादित आहे अशा सर्वच ठिकाणी पाणी शुद्धीकरण केंद्र नसतात. त्याच्या पुढे जाऊन सगळ्यांनाच फिल्टर विकत घेणं परवडत नाही. अशा वेळी आपल्याला आपल्या पारंपरिक अनेक गोष्टी अशा आहेत की ज्या तितकंच शुद्ध पाणी आपल्याला देऊ शकतात जेवढं फिल्टरमध्ये मिळतं. काय काय आहेत त्या आपल्या पारंपरिक ज्ञानात खूप गोष्टी सांगितल्या, जवळजवळ 17-18 गोष्टींचं नमूद केलेले आहेत की जे जे आपल्याला असलेलं पाणी शुद्ध करून पिण्यासाठी त्याचा वापर करता येईल. लाल आंबाडी आहे, हिरडा, बेहडा, मसूर, उडीद, ज्वारी, आवळा, ज्येष्ठमध किंवा अंजन, कडुलिंबाचा पाला, तुळस, या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आपल्या कोथिंबीर की ज्याच्यामधून आपल्याला ज्याच्या मदतीने आपल्याला पाणी स्वच्छ करता येतं. पाणी अस्वच्छ असणं म्हणजे काय, तर एक तर पाण्यातली गढूळता, दुसरं असले पाण्यातले क्षार आणि तिसरं म्हणजे पाण्यात असलेले जंतू किंवा पाण्यातले सूक्ष्मजीव जे आपल्याला वेगवेगळे आजार देतात, पाणीजन्य आजार आपण ज्याला म्हणतो. मित्रांनो, जगातल्या एकूण आजारांपैकी 70% आजार हे शुद्ध पाणी न मिळाल्यामुळे होतात. जगात आणि भारतात असं अशुद्ध पाणी मिळणाऱ्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आजचे उपाय जे आहेत आपल्याला ते याच्यातनं आपली सुटका करू शकते. शेवगा, शेवग्याची जी बी आहे त्या शेवग्याच्या बीची पावडर जर केली तर ती आपल्याला अतिशय उपयुक्त ठरते. 1 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम पावडर टाकली तर काय काय होईल? शेवग्याची पावडर 1 ग्रॅम टाकली तर पाण्यातली जी टर्बिडिटी म्हणजे गढूळता आहे ती कमी होते, म्हणजे तुरटीसारखं काम करते. दुसरं, त्यातले क्षार TDS total dissolved solid तेही कमी करतं. आणि तिसरं म्हणजे ती उत्तम जंतुनाशक पण आहे. इतक्या थोड्या प्रमाणात वापरलेली ही पावडर पाणी फ्लोराईड आणि आर्सेनिकसुद्धा यातनं काढून टाकते. फ्लोराईड महाराष्ट्रामध्ये भूजलामध्ये फ्लोराईड असण्याचं प्रमाण बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे. विशेषतः मराठवाड्यातलं औरंगाबाद, परभणी, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यातल्या बऱ्याच गावांमधलं भूजल आहे, बोरवेलचं पाणी आहे, त्यात फ्लोराईड जास्त प्रमाणात आढळतं. पिण्याच्या पाण्यामध्ये फ्लोराईडचं प्रमाण 1.5 ppm किंवा 1.5 ग्रॅम प्रति लिटरपेक्षा जर जास्त असेल तर ते खूप अपायकारक आहे. त्याने हाडं ठिसूळ होतात, दातांवर पिवळे किंवा तपकिरी डाग पडतात, शरीराला बाक येतो, त्वचारोग, हृदयरोग आणि पचनाचे अनेक आजार फ्लोराईडमुळे होतात. तर हे फ्लोराईड शेवग्याच्या पावडरमुळे आपल्याला बऱ्यापैकी कमी करता येते आणि पाणी शुद्ध करता येतं. दुसरं, शेवग्यासारखेच समुद्राकाठच्या जंगलांमध्ये निर्मळी नावाचे जे काही वेलवर्गीय झाड आहे त्याचे बी मिळतं. ते बी उगाळून गंधासारखं सहाणेवर किंवा दगडावर उगाळलं तर उगाळून त्याची जी पेस्ट होते ते पेस्ट जर आपण पाण्यात सोडली तर शेवग्याच्या पावडरसारखंच ते काम करते. TDS कमी करते, टर्बिडिटी म्हणजे गढूळता कमी करते आणि पाणी निर्जंतुक करते. ह्या निर्मळीचा वापर कर्नाटक, तामिळनाडू आणि केरळमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आहे तर त्याला कमर्शियल व्हॅल्यू आहे, त्याचा मोठ्या प्रमाणात व्यापार चालतो. तिसरं आहे मला तुम्हाला सांगायचं कोथिंबीर. आपण मुठभर कोथिंबीर घेतली आणि ती क्रश करून ती जर पाण्यामध्ये टाकली आणि रात्रभर ती ते पाण्यात ठेवली तर सकाळी आपल्याला ते शुद्ध पाणी मिळतं, सर्व अर्थाने शुद्ध. ज्येष्ठमधाच्या पावडरने सुद्धा पाण्यातला TDS आणि जंतू मरतात. त्याचप्रकारे आपल्याला तुळशीची पानं, मुठभर तुळशीची पानं घेतली, ती पाण्यामध्ये टाकली, बादलीभर पाण्यामध्ये टाकली आणि 6-7 तास सूर्यप्रकाशात ठेवली तर ते पाणी फिल्टर इतकं शुद्ध आपल्याला मिळतं. आवळा पावडर सुद्धा हेच काम करते. जांभळाच्या बिया आणि फणसाच्या बिया यांची जर आपण पावडर केली ती आपल्याला जलशुद्धीकरणासाठी, पिण्याच्या शुद्ध पाणी मिळण्यासाठी वापरता येऊ शकते. आणखीन एक मला आपल्याला महत्त्वाचा एक उपाय सांगायचा आहे की केरळ आणि तामिळनाडूमध्ये विहिरींमध्येच पाणी शुद्ध मिळण्यासाठी कोळसा टाकला जातो आणि तो कोळसा विशेषतः नारळाच्या करवंट्या आणि नारळाच्या शेंड्यांपासून बनणारा जो कोळसा आहे तो कोळसा मोठ्या प्रमाणात डायरेक्ट विहिरीतच टाकला जातो. या कोळशांमुळे काय होतं तर पाण्यामध्ये असलेले जे काही रसायनं आहेत जी विशेषतः शेतीतून पाण्यात मिसळलेली आहेत, कीटकनाशकं असतील किंवा खतांमुळे एक्सेस झालेली जी रसायनं आहेत ती रसायनं किंवा पाण्यात मिसळलेले विषारी वायू हे सगळे कोळशामुळे शोषून घेतले जातात. आणि हे करत असताना तसंच जे क्षार आहेत, मोठ्या प्रमाणात क्षार असतील तर ते सुद्धा त्याचा निचरा ह्या कोळशामुळे होतो. जपानमध्ये ह्या कार्बनच्या किंवा कोळशाच्या कांड्या, स्पेशल कांड्या बनवल्या जातात. अनेक लोक त्या कांड्या सतत स्वतःजवळ बाळगतात, विशेषतः प्रवासात किंवा ट्रेकला जाताना. कोणत्याही पाण्यामध्ये ह्या कांड्या बुडवल्या तर 15 मिनिटानंतर हे पाणी पिण्यालायक शुद्ध होतं हे जपान्यांचं टेक्निक आहे जे आपल्या भारतातही अनेक ठिकाणी वापरलं जातं. त्यामुळं कोळसा, कोळशाच्या कांड्या किंवा ॲक्टिवेटेड कार्बन असेल तर तो अधिक प्रभावी ठरतो. पाणी शुद्ध पिण्यासाठी आपल्याला दरवेळी फिल्टरचीच गरज असते असं नाही. या पारंपरिक उपाय आहेत आणि हे उपाय ट्रेकर्सना चांगलेच उपयुक्त ठरू शकतात. दुर्गम भागात राहणाऱ्या लोकांसाठी याचा चांगला उपयोग होऊ शकतो. आदिवासींसाठी ह्या माहितीचा चांगला उपयोग होऊ शकतो. धन्यवाद.